मला आठवत दोन हजार uh, पंधरा मध्ये माझं लग्न झालं म्हणजे आताच्या जमान्यात अठ्ठावीस ते शेत करतात मी आपलं सव्वीस मध्येच उरकल होतो माझ्या आईला माहित होत याचं उरकून टाकावं त्यामुळे उरकलो पण मलाही आठवलं तुमचं सगळ्यांचं ऐकत ऐकत तो दहा वर्षापूर्वीचा किस्सा माझं लग्न झाल्यावर मी तिचं नाव पंचवीस वेळा घेतलं होतं ते नाव घ्या म्हणतात ना मी आयडिया एकच गेल ती शेवटचा जो शब्द होता त्याला परत दुसऱ्या वाक्यात यमक जुळवायचं आणि त्याच्यात तिचं नाव मध्ये टाकायचं विषय तुमचं सगळ्यांचं ऐकत ऐकत मलाही फिलिंग आली मी पण कवी तर नाही आता प्रश्न राहिला विद्रोहाचा तेथून एक दहा बारा किलोमीटरवर कोंडवाय आणि तिथल्या कमीला नावाच्या झोपडपट्टीत मी जन्माला आलो ठीक आहे तुमच्या एक सव्वाशे किलोमीटरवर इंदापूर तालुका आहे तिथं लासूर नाही म्हणून गाव आहे आणि त्या गावामधून एकूण एकोणीशे एकोणऐंशी साली माझा बाप आणि आजार ते गाव जसं जसं सोडून इथं येऊन या झोपडपट्टीत बसलेले तर हा संघर्ष आणि हा विद्रोह आमचा जन्म झालेल्या दिवसापासून आमच्या पदरी तसा तुमच्या सर्वांच्या आहे आणि याच्यातून आम्ही ज्या लेवलला जाऊन आमच्या बापांना आम्हाला जी देणगी दिली त्याच्या माध्यमातून म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी असं डायसवरीकडे तिकडे आलेले शिका संघटित संगर वा संघर्ष करा शिक्षणे वाघिणीचे दूधही झोप येणार गुरगुरणार काल रात्री मी छावा पण बघून आलोय अजूनच पेटलोय परंतु हे पेट ना आमच्या सगळ्या माणसांमधलं किती तासाचं किती दिवसाचं आता ते फर्स्ट डे फर्ट मला माझी गॅंग गेली घेऊन राहते मग बघितलं बाबा यांच्यासारखी माणसं जसं साईराठे ते तसं त्यांनी ते सिनेमॅटोग्राफी आणि याच्या माध्यमातून आपल्या महाराजांना प्रत्यक्ष आपल्या समोर आणलेले परंतु मग आमचीही पुढच्या पिढ्या किंवा आमच्या मागच्या गेलेल्या पिढ्या यांनी या महामानवांना किती तासासाठी किती वेळासाठी किती दिवसांसाठी आपल्या आतमध्ये घेतला आज मी एका एक व्यक्तीशी बोलत होतो ती व्यक्ती म्हटली आता मी माझं गुणगान द्यात नाही मला असं वाटतं की माझ्या भावंडांनी माझ्यापेक्षा वरचड व्हावं माझं कलेक्टर म्हणून यावं आणि मला सहीलं बोल लोंडे फायलान आय विल बी व्हेरी मला आनंद होईल मग आम्हाला आमच्या बापांनी दिलेलं जे लेण आहे जे देण आहे हे खऱ्या अर्थानं आपण सत्तेत उतरवली असं होईल त्या झोपडपट्टीत मी जन्माला आलेलो दोन हजार बाराला मी थोडक्यात सांगणार आहे मला तीन चार मिनिटांची वेळ दिलेली आहे लगेच टाकप नाही लाईट साऊंड कॅमेरा दोन हजार बाराला समाज कल्याणचा क्लर्क होतो दोन हजार तेराला दोन हजार तेराच्याच मध्यावधीमध्ये मी सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर झालो डिसेंबर दो दोन हजार तेरा दो ला माझी निवड केंद्रामध्ये झाली फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला पीएसआय म्हणून जॉईन व्हायला गेलो होतो इथं पोलीस कमिशनर ऑफिसला त्या दिवशी जॉईनिंग लेटर हातात घेतले मला एक कॉल आला आणि ते म्हणले साहेब पेढे वाटा म्हणजे कसले आता सहा महिने पार्टे झाले पेडे झाले सगळं झालं आपलं कसं धिंगाण असतो माहित आहे फक्त माझं म्हणणंय तो फक्त चौदा एप्रिलला दिसावा तीनशे पासष्ट दिवस मग दिसावाय की काय तुम्ही लोक टाळे वाजवत आहे मला टेन्शन आले टेन्शन केलं सगळं आणि कल्याणचा समाज कल्याण अधिकारी म्हणून माझा रिझल्ट लागलेले मी सगळं सोडून समाज कल्याण अधिकारी म्हणून जॉईन मला प्रश्न विचारला जातो एवढी सगळी पद सोडून तुम्ही हे का जॉईन केलं माझ्याकडे उत्तर आहे त्याचं मी जे पद मिळवलं होतं त्याच्यात सर्वाधिक जास्त पॉवरचं म्हणजे कोणी बघेल सगळ्यांना पॉवर पाहिजे सगळ्यात जास्त पॉवरचं जे पद होतं ते समाजकल्याण जो बीक होते पीएसआय एसटीआय हे सगळे त्याच्या खालचे होते मग मी तिकडे पी एस आय म्हणून जॉईन झालो असतो तर मला एक चौकी एक पोलीस स्टेशन किंवा काय मी साल श्रीफळ घेताना अठ्ठावनव्या वर्षी एसीपी बीसीपी लागलो असतो काहीतरी <laughs> आणि सगळ्यात महत्वाचं जे कारण होतं की मी सगळी पदे सोडली आणि समाज कल्याणचा समाज कल्याण अधिकारी म्हणून का जॉईन झालो तर त्याचं एकमेव रिझन होतं जे मी पायरू बसून डोक्याला हात लावून टेन्शन मध्ये होतो की आता कुठली पोस्ट स्वीकारायची मी ही स्वीकारली कारण मी ज्यांच्यात जन्माला आलोय त्यांच्यासाठी काम करायला मिळणार आणि आज जेव्हा मी समजा कल्याणचं साह्य गायस्त म्हणून काम करतो येणारा माझा भाऊ माझा मामा माझा काका माझीच बहीण माझा सुलता सगळ्यांचं काम ज्या लेवलला नेऊन करतो कधीतरी ऑफिसला आहे पाटील ऑफिस आहे आणि येऊन तुम्ही तिथलं त्या आपल्या बाबासाहेबांच्या ऑफिसचं वलय पहा तुमची पाया खालची जमीन सरकेल मागासवर्गीयांचं गावकुसा बाहेरचं ऑफिस आज मागासवर्गीयांचा मॉल आहे दिसतात तुम्हाला समजून येईल तर ते शेवटी एक मुद्दा बोलतो माझी पोरगी तीन वर्षाची इंटरनॅशनल स्कूलला हक्कानी सांगतो टाकली आता वाघिणीचं दूध आहे तिला पिलं पाहिजे ना आणि कुठल्या इंटरनॅशनल वाघिणीचं पिन्जी बाँड्रीत अडकणार नाही तुम्ही सगळे कवी आहात लेखक आहात काय दिग्दर्शक येत म्युझिशियन येत काय ते अजून नाचायला होणार काय म्हणतात कोरिओग्राफर <laughs> आहे सगळे आहात तुम्ही माझी पोरगी आता युरोला आहे आता तिचं ते काय असतं त्यांचं नर्सरीत ती आणि आता ती एल के जी ला जाणार आहे ला मी तिला टाकणार जाणून बुजून टाकणार आहे आपल्याला प्रत्येकाला वाटतं ना आम्हाला आम्ही काय मनपा शाळेतले बट आय कॅन टॉक इन इंग्लिश हा इट्स नॉट मॅटर मग हे सांगतोय का माझ्या पोरीच कुठून आलं मग अशी मी ते ऐकलं या सरांकडून ते सरांनी शब्द वापरणार पृष्ठभागासाठी ना <laughs> त्याच्यावर नाही उदाहरण आलं माझी पोरगी आता बिशॉस जाईल आताही ती युरो इंटरनॅशनल आहे पण माझ्या पोरीनी तोंड खोललं की तिच्यातनं तिचा बापच पाजर ती काही इंग्लिश फिंग्लिश तसलेलं ले त्या लेव्हलचं बोलत नाही ती तिच्या क्लासरूम मध्ये असेल तेव्हा इंग्लिश माझ्या घरात असेल तेव्हा माझी लँग्वेज आम्ही जर आमच्या बापासारखं बोललो नाही तर मग आम्ही नेमकी लेखर कुणाची बोललं पाहिजे आणि काय म्हणून तांडून काम करतो छाती ठोकून सांगतो छावा भीमाचा आहे तांडून आणि असो माझी नोकरी राहील पगार मिळेल सस्पेंड करतील नाही कारण जय भीम ब्लड ओरिजिनल ए डीएनए <दियेने> बाबासाहेबांचा धन्यवाद तुम्हा सर्वांचे आभार <laughs> तुम्ही मला ऐकून बोलवलं मान सन्मान दिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा कधीतरी मला जास्त वेळ देऊन भेट होईल तो ना ना यायला <laughs> जास्त वेळ देऊन भेट होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो जय भीम जय शिवराय